श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांचे मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शंक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्धी खुंटला येथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे जाहले. अक्कलकोट माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडली वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनाशी, ते येण्यापूर्वी मंडलीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघांनी बैसवूनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयंताशी वाटले चोज, साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठूनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दली वनांतुनी प्रथमारंभे निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारी प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, 80,000 हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन, काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगलवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनी पंढरपुरास स्वच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छेने, अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो आनंद नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासोनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेवोनी गेले उठोनी उभयता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजेती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागा बैसती. कोणीही काही आणून देती तेची महाराज भक्षिती. क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञानी नेणती परब्रह्मस्वरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतर्खूण स्वामीशी मानिती ईश्वरासमान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शन येता दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. आम्ही स्वामी समर्थ वदता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्ही नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. आनंदे भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोढा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते द्वितीयोऽध्यायः. श्रीरस्तु शुभमस्तु.